सर्व दर्शकांना माझा सन्विन जय भीम नमो बुद्धाय चला आता आपण जाणून घेणार आहोत डॉक्टर आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्मा प्रथम खंड सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले भाग पहिला जन्मापासून परिव्रजेपर्यंत जन्म एक शुद्धोदनाला सिद्धार्थ गौतम हा पुत्र झाला त्याच्या जन्माची कथा अशी आहे दोन शाख्य लोकात प्रतिवर्षी आषाढ महिन्यात येणारा एक उत्सव पाळण्याची प्रथा होती सर्व शाख्य लोक आणि त्याप्रमाणे राजघराण्यातील मंडळी हा महोत्सव साजरा करीत असत हा महोत्सव सात दिवस साजरा करण्याची पद्धत होती चार एकदा महामाईने हा महोत्सव मोठ्या थाटामाटात पुष्पमाला सुगंधादी वस्तूंचा उपयोग करून परंतु मद्यपानादी उत्तेजक वस्तू वज्य करून साजरा करण्याचे ठरविले पाच उत्सवाच्या सातव्या दिवशी ती भल्या पहाटे उठली सुगंधी पाण्याने तिने आंघोळ केली लक्ष मोहरा तिने देणगी म्हणून वाटल्या मौल्यवान अलंकार घालून केला आवडीच्या पदार्थांचे सेवन केले व व्रताचरण करून निद्रेसाठी कलात्मकतेने सजविलेल्या शयन मंदिरात ती गेली सहा त्या रात्री शुद्धोदन व महामाया यांचा एकांत होऊन महामाईला गर्भसंभव झाला पलंगावर पहुडली असताना ती तशीच झोपी गेली निद्राधीन असताना तिला स्वप्न पडले सात स्वप्नात तिला असे दिसले की चतुर्दिकपालांनी आपणाला स्थितीत उचलले व हिमालयाच्या माथ्यावर नेऊन एका विशाल शाल वृक्षाखाली ठेवून ते बाजूला उभे राहिले आहेत नंतर तिच्या जवळ आल्या व त्यांनी तिला मानस सरोवराकडे नेले नऊ त्यांनी तेथे तिला अभंग्यस्नान घालून तिची वेशभूषा केली तिला त्यांनी सुगंधी द्रवे लावून फुलांनी असे सजविले की ती कुणा दिव्यशक्तीचे स्वागत करावयास तयार झाली आहे असे वाटले दहा इतक्यात सुमेध नावाचा एक बोधिसत्व तिच्या पुढे प्रकट झाला व तिला म्हणाला मी माझा शेवटचा जन्म पृथ्वीवर घेण्याचे ठरविले आहे तू माझी माता होण्यास कबूल होशील का तिने उत्तर दिले मोठ्या आनंदाने त्याच क्षणी महामाईला जाग आली अकरा दुसरे दिवशी सकाळी महामाईने आपले स्वप्न शुद्धोदनास सांगितले स्वप्नाचा अर्थबोधन झाल्यामुळे शुद्धोधनाने स्वप्नविदेत पारंगत असलेल्या सुप्रसिद्ध आठ ब्राह्मणांना बोलावून घेतले बारा त्यांची नावे राम धन लखन सुयाम भोग व सुदत्त अशी होती त्यांच्या स्वागताची यथायोग्य तयारी केली त्याने सेवकांकडून जमिनीवर फुलांचे संडे घालून त्या ब्राह्मणांसाठी उच्चासने मांडली चौदा त्याने त्या ते ब्राह्मणांची पात्रे सोन्या चांदीने भरून घृतमधुयुक्त व साखर मिश्री दूध भाताचे सुग्रास भोजन देऊन त्यांना संतुष्ट केले याशिवाय त्यांना नवी वस्त्रे गाई इत्यादींचे दान दिले पंधरा ब्राह्मण संतुष्ट झाल्यावर शुद्धोदनाने महामाईला पडलेले स्वप्न त्यांना सांगितले आणि तो म्हणाला या स्वप्नाचा अर्थ मला सांगा सोळा राजा चिंता करू नकोस ब्राह्मण म्हणाले तुला एक असा पुत्र होईल की जर तो संसारात राहिला तर तो सार्वभौम सम्राट होईल पण संसार त्याग करून जर तो संन्यासी झाला तर तो विश्वातील अज्ञान अंधकार नाहीसा करणारा भगवान बुद्ध होईल सतरा पावांतील तेलाप्रमाणे महामाईने दहा महिने आपल्या गर्भात धारण केले तिचा प्रसुती जवळ येऊ लागताच प्रसुतीसाठी आपल्या माहेरी जाण्याची तिने इच्छा व्यक्त केली आपल्या पतीला ती म्हणाली माझ्या पित्याच्या देवदहनगरीला मी जाऊ इच्छिते अठरा तुझ्या इच्छेप्रमाणे होईल राजाने उत्तर दिले सोन्याच्या पालखीत बसवून शुद्धोदनाने मोठ्या लवाजम्यासहित सहित तिला तिच्या पित्याच्या घरी पाठविले एकोणीस देवदहला जात असताना मार्गात फुलांनी बहरलेल्या तसेच पुष्पविरहित अशा वृक्षांच्या गर्द वनराईतून महामाईला जावे लागणार होते तेच वन वन होय वनातून पालखी नेली जात असताना ते स्वर्गीय किंवा एखाद्या महाप्रतापी राजाच्या स्वागतासाठी सुशोभित केलेल्या मंडपात सारखे भासत होते एकवीस बुंद्यापासून फांद्यांच्या शेंड्यापर्यंत तेथील वृक्ष फुलाफळांनी ओथंबलेले होते त्यावर नानारंगांचे असंख्य भ्रमर चित्रविचित्र आवाजात बुंजारव करीत होते आणि निरनिराळ्या प्रकारचे पक्षीगण मंजूळ स्वराला काढित होते बावीस तेथील मनोरम दृश्य पाहून महामाईच्या मनात तेथे थांबून काही काळ क्रीडाविहार करण्याची इच्छा उत्पन्न झाली म्हणून तिने पालखी वाहणाऱ्या सेवकांचा आपली पालखी शालवृक्षाच्या कुंजात नेऊन उतरविण्यास व तेथे उभे राहण्यास सांगितले तेवीस महामाया पालखीतून उतरली व तेथील एका सुंदर शालवृक्षाच्या बुंध्याशी चालत गेली त्या शालवृक्षाच्या फांद्या वाऱ्याच्या झुळुकीने वर खाली हिलावत असलेल्या पाहून महामाईला तिला धरता येईल एवढी खाली आली इतक्यात ती आपल्या पायाच्या चवड्यावर उभी राहिली व तिने ती फांदी हाताने धरली तेवढ्यात फांदीवर गेल्यामुळे झटक्याने महामायावर उचलली गेली आणि अशा प्रकारे हलल्यामुळे तिला प्रसुतीच्या वेदना होऊ लागल्या शालवृक्षाची फांदी हातात धरली असताना उभ्यानेच तिने मुलाला जन्म दिला पंचवीस त्या मुलाच्या जन्म ख्रिस्त पूर्व पाचशे त्रेसष्ट वैशाखी पौर्णिमेला महामाया यांचा विवाह होऊन पुष्कळ वर्षे झाली होती परंतु त्यांच्या पोटी संतान नव्हते आणि म्हणून पुत्रप्राप्ती झाली तेव्हा शुद्धोदनाने व त्याच्या परिवाराने आणि सर्व शाख्यांनी पुत्रजन्माचा तो उत्सव मोठ्या हर्षोल्लासाने थाटामाटात साजरा केला सत्तावीस पुत्रजन्माच्या यावेळी कपिलवस्तूचे राजपथ भूषविण्याची पाळी शुद्धोदनाची होती अर्थातच त्यामुळे त्या बालकाला युवराज म्हणून संबोधण्यात येऊ लागले तर पुढील व्हिडिओ मध्ये जाणून घेऊ असित मुनीचे आगमन बद्दलची माहिती जय भीम नमो बुद्धाय